भारतीय जनता पार्टीच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीमधून प्रभाग क्रमांक पंचवीसमधील लक्ष्मीनगर उद्यान विकसित करणे या कामाचा भूमिपूजन सोहळा मान्यवरांच्या हस्ते कुदळ मारून आणि विधिवत पूजन करून करण्यात आला. राष्ट्रवादी विद्यार्थी शहराध्यक्ष आकाशभाऊ कदम यांनी आमदार सीमाताई महेश हिरे यांच्याकडे पाठपुरावा करून सदरच्या कामाचं उद्घाटन ज्येष्ठ नागरिक आणि परिसरातील नागरिकांच्या हस्ते पार पडले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परिसरातील नागरिकांच्या वतीनं आमदार सीमाताई महेश हिरे आणि मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सीमाताई हिरे आणि मान्यवरांनी अधिक माहिती दिली. या कार्यक्रमप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, मंडळ अध्यक्ष अविनाश पाटील, यशवंत पवार, रश्मिताई बेंड रश्मिताई हिरे बेंडाळे, माजी नगरसेविका भाग्यश्री डोमसे, डॉक्टर वैभव महाले, दिलीप पाटील, सुनील जगन्नाथ माळी, राजेंद्र माळी, सुभाष वाघ, सुनील बागुल, ठेकेदार गीतेश राजेंद्र माळी यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
परिसरात आल्यानंतर आता आपण अनेक प्रश्न मांडलेले आहेत. मग पाण्याचे असतील, रस्त्याचे असतील, त्याचबरोबर या ग्राउंडचे असतील, झाडाचे असतील, अ, अजून बऱ्याच अडचणी तुम्ही इथे सांगितलेल्या आहेत. खरं तर ज्यावेळेस मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस खूप झाडं आणि प्रचंड गवत वगैरे इथे होतं, परंतु आज खूप चांगली परिस्थिती आहे की अ, आकाश हे काम करतो आहे आणि त्यामुळे त्याने हे ग्राउंड पूर्ण स्वच्छ करून घेतलेलं आहे. आज ग्राउंडची देखभाल चांगली केलेली आहे. त्यामुळे अ, आपण खरं तर इथे बरेच बघितलं की लहान मुलं खूप आहेत, मोठ्या प्रमाणात तरुण मुलं आहेत आणि लहान मुलं आहेत आणि यांना खेळण्यासाठी अ, क्रिकेटचं ग्राउंड आणि त्याचबरोबर व्हॉलीबॉल हे दोन्हीही ग्राउंड आपण इथे तयार करतो आहोत. जर अ, मुलांना ग्राउंड नसलं तर मुलं घरात टी व्ही बघतात किंवा मोबाईलवर खेळतात आणि आपण बघतो की नवीन पिढीला आपल्याला कुठेतरी मैदानी खेळांमध्ये अडकवलं पाहिजे, त्याच्यामुळे त्यांचा शारीरिक विकास असेल, मानसिक विकास असेल हा बघायला मिळतो. आत्ताच आपण पाहिलं की आपल्या भारत देशाने ऑलिम्पिकमध्ये खूप चांगली बाजी मारली आणि विशेषतः महिलांनी म्हणजे मुलींनी, त्याबद्दल तर खरंच कौतुक करण्यासारखं आहे की खूप चांगला असा स्कोप खेळामध्ये असतो आणि खेळामधून आपण पुढे जाऊ शकतो, आपलं करिअर होऊ शकतं, त्याचबरोबर पुढे त्यांना शासकीय नोकरी लागू शकते आणि विशेष म्हणजे आपला फिटनेस राहतो. आणि हे सगळं हेरून आपण खरं तर इथे हे ॲक्टिव्हिटी घ्यायचं ठरवलेलं आहे. आपलं ग्राउंड हे खूप मोठं आहे आणि चांगले आपले सगळेजण इथे सगळे चांगले लोक इथे राहत आहेत, त्यामुळे निश्चितच मुलांना या ग्राउंडचा खूप चांगला फायदा होईल. व्हॉलीबॉल असेल, त्याचबरोबर क्रिकेट असेल, याच्यातनं चांगले खेळाडू तयार होतील असं आपण अपेक्षा करू.
काम केलं.
त्याच्यानंतर मागे ताईंनी आपल्याला जॅकिंग ट्रक, आपण सर्व शिष्टमंडळ भेटायला गेलो, आठ दिवसात आपल्याला ताईंनी ते मार्गी लावलं. त्यानंतर आत्ता पण दुसरं निवेदन दिलं, भेटलो, ताई बघ प्रत्यक्ष बघायला आल्या. त्याच्यानंतर आता निधी मंजूर करून देत आहे. अक्षरशः आनंद होतोय बा, एक चांगलं आहे लागले. आणि काही लोकांनी इथं काँग्रेस भवन यावं म्हणून सुद्धा प्रयत्न केले होते. त्यावेळेस मला काय काय बा म्हणजे शिव्या खायला लागल्या, त्रास खायला लागला, मी सहन केला तो सगळा. तरी आनंद आहे बा. असंच सहकार्य सर्व पब्लिकने करावं ही विनंती माझी.